प्रतिपश्चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शाहसनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. रयतेचे राजे छत्रपती सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, शिक्षणाचा वसा आणि वारसा इथल्या गोरगरीब उपेक्षित जनतेला दिला ते क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीमाई फुले. सबंध आयुष्य जातीवाद्यांचा, मनुवाद्यांचा अन्याय अत्याचार सहन करून पचवून ते काळजातील रक्त ज्यांनी आपल्या लेखणीला पाजलं आणि त्या लेखणीतून इथं असणाऱ्या उपेक्षित वंचित घटकांना स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता असं संविधान दिलं, ते महाकारुणी तथा ते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजे उमाजी नाईक, दीड दिवस शाळेत जाऊन पस्तीस कादंबऱ्या, चौदा लोकनाट्य, तेरा कथासंग्रह, सात चित्रपट कथा आणि एक प्रवास वर्णन लिहून साहित्य सम्राट बनलेले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद साळवे आणि तमाम पुण्यश्लोक माता अहिल्यादेवी होळकर, माता रमाई, माता भीमाई, सर्व महापुरुषांना आज या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने त्रिवार वंदन करतो. बांधवांनो, सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकरांच्या आजच्या या जयंतीच्या निमित्ताने सर्व माळेगावकर बंधू भगिनींच्या वतीने बाबासाहेबांच्या चरणाशी मी विनम्र अभिवादन करतो, त्यांच्या पवित्र स्मृतीस त्रिवार वंदन करतो. या ठिकाणी उपस्थित सर्व माळेगावकर बंधू भगिनींना या गरीब मराठ्याच्या लेकराचा क्रांतिकारी जय भीम. करतोय प्रश्न आता देतो जवाब आहे, करतोय प्रश्न आता देतो जवाब आहे, भीमा तुझ्यामुळे आला हा रुबाब आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाने आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या विचारांनी आज मी तुमच्या समोर ताट मानेने, स्वाभिमानाने गुलामगिरी लाचारी जुगारून उभा आहे. माझा जो आवाज सिंहासारखी गर्जना करतोय ते केवळ बाबासाहेब आंबेडकरांमुळे. बाबासाहेब आंबेडकरांचे फार मोठे उपकार या ठिकाणी इथल्या तमाम शोषित वंचित घटकांवर आहेत.
बाबासाहेब आंबेडकर एके ठिकाणी लिहिताना म्हणतात की पढ़ा लिखा आदमी अगर अपने समाज को अंधविश्वास और अज्ञानता से बाहर ना निकाल पाया तो उसके पढ़े लिखे होने का और शिक्षित होने का कोई उपयोग नहीं है. भोसले सर, बरोबर आहे. शिकलेला माणूस जर त्याच्या समाजाला, समाज म्हणजे इथं कुठली जात नाही बरं का, पहिल्यांदा लक्षात ठेवा, समाज म्हणजे कुठली जात नाही. प्रत्येक समाज बांधव जो आहे, जो या गुलामगिरीने लाचारीने नडलेला आहे, पिडलेला आहे, त्या शृंखला त्याच्या हातापायात अडकलेल्या आहेत, त्या समाजाला हा शिक्षित माणूस जोपर्यंत बाहेर काढत नाही तोपर्यंत त्याच्या सुशिक्षित होण्याला काहीच अर्थ नाही, बाबासाहेब म्हणतायत. मग मी जर आज पीएचडी केली, पोस्ट डॉक्टरेट करतोय, तीन तीन चार चार विषयात ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे, आणि मी जर माझ्या असणाऱ्या समाज बांधवांना अंधविश्वास आणि अज्ञानातून बाहेर काढू शकत नाही तर माझ्या शिक्षित होण्याला काही अर्थ आहे का? काहीच अर्थ नाही. आणि म्हणून गेल्या वर्षी या ठिकाणी मी विचार मंचावरती उपस्थित असणाऱ्या सर्व आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या बांधवांना विनंती केली होती की बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं मंथन करणं हे तर क्रमप्राप्त आहे, परंतु इतर दिवशी ही आंबेडकरी चळवळ ज्या वेळेस आपल्याला इथल्या प्रत्येक झोपडीमध्ये, प्रत्येक गरीबाच्या घरामध्ये रुजवायची असेल तर रोज नव्याने आपल्याला काही ना काही कार्यक्रम घेऊन पुढे यावं लागेल. कार्यक्रम म्हणजे फक्त स्टेज टाकला आणि भाषण केली म्हणजे नव्हे, तर हा विचार प्रत्येक गरीब माणसाच्या मनामध्ये रुजला पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त ठराविक समाजाचं कल्याण केलं आणि इतर समाजाला काही दिलं नाही. हा जो गैरसमज षडयंत्र या मातीमध्ये काही विषमतावादी व्यवस्था रुजवण्याचा प्रयत्न करतायत तो आपल्याला हाणून पाडणं गरजेचं आहे. पण रोज कार्यक्रम बांधवांनो बाबासाहेब आंबेडकरांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. गेल्या वर्षभरामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस, आता दोन हजार पंचवीस आहे, माझ्या परीने एक सर्वसामान्य माणूस म्हणून बारामती आणि इतर परिसरामध्ये माझे जवळपास दहा ते बारा कार्यक्रम झाले अनेक वेगवेगळ्या विषयांवरती. आणि मला अभिमान आहे की एकही कार्यक्रम मी असा सोडला नाही की ज्यामध्ये बाबासाहेबांचे विचार मी मांडले नाहीत. प्रत्येक कार्यक्रमामध्ये शिवछत्रपती शिवाजी राजांचे विचार, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, अण्णाभाऊ साठेंचे विचार, सगळ्या महापुरुषांनी ज्यांनी तुमचे आमचे उद्धार करते या उद्धारकर्त्यांचे विचार मी रुजवण्याचा प्रयत्न, खारीचा वाटा समजा, मी काय म्हणत नाही मी फार मोठा आहे, एक सर्वसामान्य तुमच्यासारखा साधा माणूस आहे, परंतु एक खारीचा वाटा म्हणून माझं जे कर्तव्य होतं ते कर्तव्य मी पार पाडतोय. आणि इथं गर्वाने मी सांगेल की हे कर्तव्य पार पाडत असताना या पुढेही पार पाडत राहीन. आणि या प्रसंगी जरी मला काही झालं तरी ते मी माझं सौभाग्य समजेल की बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मांडत असताना माझं जे काही असेल, देहावसान झालेलं असेल, तो क्षण मी माझ्या आयुष्यातला सुवर्ण सुवर्णाक्षरी क्षण असेल, असं माझं या ठिकाणी तुम्हाला मत म्हणणं आहे. बाबा बांधवांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी समग्र क्रांतीचा नारा दिला. बाबासाहेब आंबेडकरांनी समग्र क्रांतीचा नारा दिला. बाबासाहेब म्हणतात की सामाजिक क्रांती करा, आर्थिक क्रांती करा, राजकीय क्रांती करा. सामाजिक क्रांती म्हणजे प्रत्येक समाज बांधवांना सोबत घेऊन चला. बाबासाहेबांनी असं कुठं म्हणलंय का की ठराविक लोकांनीच एकत्र या? प्रत्येक समाज बांधवांना एकत्र करा, एकत्र या, एकसंध व्हा, संघटित व्हा आणि मग संघर्ष करा. ही झाली सामाजिक क्रांती. आर्थिक क्रांती, बाबासाहेब आंबेडकरांनी दोन विषयांमध्ये दोन अर्थशास्त्राच्या पीएचडी घेतलेल्या, डॉक्टरेट. आम्ही तसा मुंबई युनिव्हर्सिटीतून पीएचडी केली, माझी चार ते पाच वर्ष गेली. बाबासाहेबांनी दोन पीएचडी केलेले आहेत लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून. कोलंबिया युनिव्हर्सिटीतून बाबासाहेबांनी पुन्हा पीएचडी केलेली आहे सर्वात आधी.
सही बात.
म्हणजे एका पीएचडी ला चार ते पाच वर्ष जात असतील तर तीन पीएचडी करणाऱ्या माणसाच्या प्रश्नांना उत्तर देताना आपल्याला घाम फुटेल का नाही? हा, आता एक पीएचडी करणारा माणूस जर वाघासारखी डरकाळी फोडत असेल तर बाबासाहेबांच्या तीन तीन पीएचडी आहेत. मग तुम्हाला त्यांच्या लेवलची बुद्धी पाहिजे का नाही बोलायला? बाबासाहेब म्हणतात शिका, संघटित व्हा आणि मग संघर्ष करा. ही झाली आर्थिक असणारी क्रांती. पैसा कमवावा लागेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उतरावं लागेल. आता नोकरीचं आरक्षण तर खायला लागले ते. नोकरीमध्ये आरक्षण ठेवलंय का आपल्याला? नाही, खायला लागलेत. प्रायव्हेटायझेशन केलंय, खाजगीकरण केलंय. मी जास्त वेळ घेणार नाही, दोन तीन मिनिटं घेऊन संपवेल. <laughs> खाजगीकरण करायला सुरुवात केली, त्यामुळे आरक्षण संपवायला लागले ते वेगळ्या मार्गाने. त्यामुळे आता आपल्याला वेगळ्या मार्गाचा अवलंब करावा लागेल. त्यावेळेसची गरज ती होती म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले की आम्हाला आरक्षण द्यावं लागेल, कारण आमच्या लोकांकडे जमिनी नाहीयेत.
एक तर तुम्ही जमिनी शासन जमा करा आणि त्याचं फेरवाटप करा समान, नाही तर माझ्या समाजाला आरक्षण द्या. मग या मुद्द्यावरती आरक्षण मिळालेलं आहे, परंतु आता आरक्षण खायला सुरुवात झालेली आहे. आपण जाग झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी कुणाला दृष्टिकोन दिलेला आहे? त्यांच्या असणाऱ्या अनुयायांना दिलाय. मग अनुयायांनी जागृत होणं गरजेचं आहे. ही झाली आर्थिक क्रांती. आणि राजकीय क्रांती मी नेहमी सांगत असतो माझ्या प्रत्येक भाषणामध्ये की बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की political power is a key that opens all the doors of success. राजनैतिक सत्ता ऐसी चाबी है जिससे आप समाज की उन्नति, प्रगति और सम्मान के सभी मार्ग खुले कर सकते. राजकीय सत्तेची चावी आपल्या खिशाला पाहिजे येणाऱ्या काळात. ते फार वर्ष झालं कमरेला बांधून फिरतायत काही जण. ती चावी आता आपल्याला हिसकावून घ्यायची आहे, लक्षात ठेवा. तो आपला हक्क आहे, तो आपला अधिकार आहे आणि त्याच्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताची ताकद दिलेली आहे. मताची ताकद दिली आहे, त्या मताची ताकद ओळखा. बाबासाहेब म्हणतात की तुम्हाला दिलेल्या एका मताची किंमत ही तुमच्या घरातल्या मीठ मिरची इतकी समजू नका. तुमच्या मताची किंमत ज्या दिवशी तुम्हाला कळेल त्या दिवशी तुमचं मत विकत घेऊ घेऊ इच्छिणाऱ्या सारखा गरीब दुसरा कोणी नसेल. मताची किंमत तुमच्या मीठ मिरची इतकी समजू नका. मतातनं राजा तयार करायचा आहे आपल्याला, नाही की नाही? पटतंय का सगळ्या बांधवांना इथं? राजा का बेटा राजा नहीं बनेगा, राजा वही बनेगा जो हकदार होगा. आणि माझ्या दृष्टीने तुम्ही सगळे हकदार आहेत सत्तेमध्ये जायला. माझ्या दृष्टीने तुम्ही सगळे हकदार आहेत या व्यवस्थेमध्ये जायला. आणि ही व्यवस्था आता तुमच्या माझ्या बहुजनांच्या हाती आली पाहिजे. त्यामुळे सजग राहा, क्रांती करा, जय भीमचा नारा द्या आणि परिवर्तन घडवा. हे बाबासाहेबांनी आपल्याला दिलेले विचार आहेत. जाता जाता जय भीमचा जयघोष करतो आणि थांबतो, जास्त वेळ नाहीये. संविधान के सभी अनुच्छेद बोले जय भीम, संविधान के सभी अनुच्छेद बोले जय भीम, बैठे जो सभा में गोल मेज बोले जय भीम, माता रमाई के त्याग में भी है जय भीम, माता रमाई के त्याग में भी है जय भीम, आओ मेरे साथ मिलके तेज बोलो जय भीम, आओ मेरे साथ मिलके तेज बोलो जय भीम. सगळ्यांनी हात वर करून घोषणा द्यायची. मी घोषणा देईल, दोन वेळा जय भीम म्हणायचंय तुम्ही. जय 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 भीम, जय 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 भीम, जय भीम, जय शिवराय, जय भारत. धन्यवाद.
या ठिकाणी किरण.